माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अभिष्टचिंतन सोहळा साजरा झाला.
शिक्षण, कला, क्रीडा, समाजकारण, राजकारण अशा विविध क्षेत्रामध्ये लक्षणीय कार्य करून सोलापूरच्या सर्वांगीण विकासाला भरघोस योगदान देणारे नॅब सोलापूरचे संस्थापक, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी माजी सरचिटणीस, ज्येष्ठ नेते माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं रंगभवन शेजारील त्यांच्या निवासस्थानी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी कार्याध्यक्ष संजय हेमगड्डी, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश आसापुरे, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, देवेंद्र भंडारे, प्रदेश चिटणीस नरसिंह आसादे, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, माजी नगरसेवक मनोज अलगुलवार, विनोद भोसले, नरसिंह कोळी, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, अंबादास करगुळे, देवा गायकवाड, अंबादास गुत्तीकोंडा, बसवराज मेत्रे, बाबुराव मेत्रे यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.